ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. पक्षाच्या अधिकृत एबी फॉर्मच्या माध्यमातून डॉक्टर मोहम्मद शहाबुद्दीन यांनी आपल्या समर्थकांसह उमेदवारी अर्ज दाखल केलाय. निवडून आल्यानंतर आरोग्यविषयक बाबींवर भर देणार असल्याचं शहाबुद्दीन यांनी स्पष्ट केलंय.
Shahabuddin life care hospital Ulhasnagar Kalyan Lok Sabha क्षेत्र में खड़े हैं, जिसमें हम सब उम्मीदवार के साथ में और हमारी पार्टी वंचित बहुजन आघाड़ी के तरफ से हमारी को सीट मिला है. ये सीट हमको बहुत बहुत मशक्क़त से मिला है और हमें बहुत खुशी होती है कि हमारे भाई लोगों ने हमारे पास आए और हमको बोले कि अच्छे काम करते हैं डॉक्टर साहब, तो आप चालू ये इस पार्टी में आप आ जाओ और आप चालू करते हैं और बहुत लोगों को हेल्प भी करेंगे. तो हमारा ऐसा कहना था कि हम बैठे थे तो चलो एक दूसरे को हेल्प करते हैं, तो साथ में क्यों नहीं एक पार्टी के साथ में जुड़ के और काम करें.
चुनावी मुद्दे क्या होंगे?
चुनाव मुद्दे हम जहाँ तक कोशिश करेंगे हमारी पार्टी ही जीत के आए और हम हर तरह से मेहनत करेंगे, हर गली में, हर घर घर में जाके हम अपना पर्चा लहराएंगे.
भीम जय शिवराय. कल्याण लोकसभेचे अधिकृत उमेदवार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आज दिलेले आहेत. आताच आम्ही त्यांचा उमेदवारी फॉर्म भरून आलेला आहोत आणि जसं त्यांनी सांगितलं की या कल्याण लोकसभेमध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्यावर पहिलं प्रथम निवडून आल्यानंतर ते काम करणार आहेत. इथल्या आरोग्याच्या समस्या असतील, मुलांच्या शाळेच्या शैक्षणिक समस्या असतील, महिलांचं सक्षमीकरण असेल आणि आता ज्याप्रमाणे करोना काळापासून ज्या म्हणजे सुशिक्षित तरुण जो बेरोजगार झालेला आहे त्यांना नोकऱ्या कशा मिळतील याच्याकडे जास्तीत जास्त आमचे उमेदवार निवडून आल्यानंतर प्रयत्न करणार आहेत. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी म्हणजे आजपर्यंत सर्वच समूहातील शोषित पीडित वंचित घटकाला चान्स दिलेला आहे, उमेदवारी दिलेली आहे. आणि आज आमचे हे बंधू आज तुम्ही बघू शकता की आज मॉमेडियन आहेत आणि त्यांना बाळासाहेबांनी खूप विश्वास ठेवून हे कल्याण लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे.
बाळासाहेब इकडे
अजून काही साहेबांशी बोलणं झालेलं नाही, पण येतील. पण
काय विश्वास वाटतो बहुजन समाजातून हे उमेदवार उभे राहिले त्यांना कशा प्रकारे?
बघा, आज या 5 वर्षामध्ये जनतेला कळालेलं आहे की बडे बडे बाता आणि काही नाही, पुढे काहीच नाही आहे. म्हणजे विकासाच्या नावावर सगळं शून्य आहे आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण बहुजन समाजाला संविधान वाचवायचं आहे. संविधान वाचलं म्हणजेच तुमचे सगळे अधिकार तुम्हाला मिळतील, नोकऱ्या मिळतील, जे काय तुमचं आरक्षण आहे ते मिळेल. आणि बहुजन समाजाला कळालेलं आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांसारखं नेतृत्व ज्याला महाराष्ट्राला, ज्याला भारताला गरज आहे, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीची आमची सीट यावेळेस निघणार म्हणजे निघणार.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.